हांडे देशमुख साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठाखाली बसलेले सर्व मान्यवर, कुष्ठरोग निवारण समिती शांतिवनतर्फे आपलं स्वागत करताना फार आनंद होतो. त्यांनी माझी खूप स्तुती केली, त्याची काही आवश्यकता नाही आहे. आमचं कामच आहे हे, व्यासपीठ सर्वांसाठी आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो असं आपण बरेच जण भाषणात वगैरे बोलतो, पण तसं काही देणं असतं असं आपण कधी मानत नाही, असं धरून ग्रह आयुष्यात जगत असतो. पण आमच्या संस्थेमध्ये मात्र आम्ही ते वास्तव म्हणून जगतो की आपलं देणं आहे. त्याच्यामुळे तुमचा फोन आला, मी म्हटलं तुम्ही या. कोकणात म्हणतात ना, येवा घर आप तुमचाच असो. मला फारसं कोकणी भाषा आवडते, बोलता येत नाही आणि म्हणून मी कोणाची नक्कल पण करता करणार नाही. आणि आता ज्या बाहेर सगळे हल्ली ज्या नकला चाललेल्या आहेत त्याच्यात भर घालावी अशी माझी इच्छा पण नाही. तर एकोणीसशे त्रेपन्न साली ही आमची संस्था स्थापन झाली आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महात्मा गांधींच्या प्रेरणेने काम करणारी जी मंडळी होती त्या चळवळीतली होती. बापूंनी त्यांना सांगितलं होतं की आता तुम्ही राजकीय कामातून ब्रेक घ्या आणि समाज बांधण्याच्या कामासाठी लक्ष घाला. मग प्रत्येकाने क्षेत्र निवडलं. या भागात एक उपेक्षित असा एक विषय होता, तो म्हणजे कुष्ठरुग्णांची चिकित्सा, त्यांना मदत करणं, त्यांना ट्रीटमेंट देणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं. आणि त्यामुळे पनवेल नगरपालिकेमध्ये, पनवेल नगरपालिकेच्या आवारामध्ये एका टीनच्या शेडमध्ये आमचं काम सुरू झालं त्रेपन्न साली. आणि आता इथे जे दिसते काम तुम्हाला ते एकोणीसशे ऐंशी साली सुरू झाले. बाबा आमटेंच्या आश्रमातून पाच जण आले, त्यातले एक आजही आमच्याकडे आहेत, भगवान आवारी म्हणून. बाकी आता उरलेले सगळे काळाच्या ओघामध्ये आपल्यामध्ये नाही. आणि परि परिस्थिती अशी होती की नदीवर पूल नव्हता, कंबरभर पाण्यातनं त्यावेळी यावं लागायचं, पैसे नव्हते. अशा वेळी त्या काळातले जे दिग्गज होते, तसं पाहायला गेलं तर हांडे साहेब आमचा प्रवास त्या तुलनेत खूप सोपा आहे, पण ज्यांनी हे काम सुरू केलं ते इतकं अवघड होतं. मग भिवंडीचे म्हणजे ठाण्यातले खासदार होते भाऊसाहेब धामणकर, त्यांच्या नावाने भिवंडीला नाका आहे. पंच्याहत्तरा वर्षी ते इथे आले, आयुष्यातली पुढची दहा वर्ष त्यांनी इथे दिली. ते शरद पवारांचे तसे राजकीय गुरु. मग त्यांच्या माध्यमातून इतर मंडळी यायला लागली. शिक्षक आमदार प्रकाश मोडीकर साहेब आले, केडिया इंडस्ट्रीचे डॉक्टर केडिया आले आणि अशी एक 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 अशी शृंखला तयार व्हायला लागली. काही काळ बाबा आमटे पण आमचे मानद अध्यक्ष होते आणि मग त्या कामाला गती मिळाली. आज मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की ह्या संस्थेत राहून ट्रीटमेंट घेऊन बरे झालेल्या रुग्णांची संख्या वीस हजारापेक्षा अधिक आहे.
आमचं शल्य हे एकच एकच आहे की जे बरे होतात त्या सगळ्यांना त्यांचं घर परत घेत नाही आणि मग त्यांनी जायचं कुठे? आणि मग त्यांना इथे राहावं लागतं. ज्यांना इथे राहावं लागतं अशांची दुसरी पिढी आता चालू आहे आणि ही फार मोठी व्यथा आहे. असं म्हणतात की आता कुष्ठरोग संपत आलाय, कुष्ठरोग कमी झालेला आहे, पण जोपर्यंत आता डॉक्टर रानडे इथे असल्यामुळे त्या वैद्यकीय क्षेत्राच्या त्याच्यामध्ये मी त्यांना खुपसणार नाही. ते माझे सदमित्र पण आहेत, माझे गुरु पण आहेत, कारण त्यांनी सुरुवातीला इथे काम केलेलं आहे. पण ते कुष्ठरोग जरी बरा होत असला तरी त्याच्यामुळे जे किळसवाणी, जी घृणा आहे, स्टिग्मा आपण ज्याला म्हणतो, तो मात्र जात नाही. आणि अशा अनेक उदाहरणं आम्हाला पाहायला मिळतात. मी खूप वेळ घेणार नाही आपला, कारण मला राजेंद्रांना पण ऐकायचं, डॉक्टरांना पण ऐकायचं आहे. मध्यंतरी आमच्या वार्डातल्या एक पेशंट बाई गेल्या. आता त्या निवर्तल्या म्हणून मी त्यांचं नाव घ्यायला काही हरकत नाही, तरी मी आम्ही कोणाची नावं सांगत नाही. त्यांचं नाव होतं मालती ताई जोशी. वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी त्या इथे गेल्या. पस्तीस वर्ष त्या इथे राहत होत्या. एका पांढरपेशा कुटुंबातून त्या आल्या होत्या, चांगल्या शिकलेल्या होत्या. आणि कुष्ठरोग झाल्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण त्याला काही फारसा फरक पडत नव्हता. मग त्या शांतिवनमध्ये आल्या. इथे त्या पूर्ण बऱ्या झाल्या, पण बऱ्या होऊन देखील त्यांचं घर त्यांना स्वीकारत नाही. आणि शेवटी पंधरा दिवसापूर्वी त्या गेल्या. त्यांचा धाकटा भाऊ त्यांना अधूनमधून भेटायला यायचा, पण वर्षापूर्वी तो निवर्तला. त्यांच्यापेक्षा धाकटा भाऊ आहे, त्याला पॅरालिसिस आहे, तो रत्नागिरीत जातो. दुसरा धाकटा भाऊ आहे, त्याचा हार्टचा काही प्रॉब्लेम आहे, तो अंथरुणातनं उठू शकत नाही. आणि त्यामुळे त्या पूर्ण बऱ्या झाल्या तरी घरातनं एखादा फोन आला ना तरी त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद फुलायचा ते दुर्मिळ होतं. मग आम्हीच त्यांना भेटणार, केव्हा तरी बोलणार. अगदी मी त्यांना भेटलो नाही महिनाभरात तरी मला अगदी लढ्यावर पण रागावून सांगणार, काय वकील साहेब तुम्ही येत नाही. आपण ह्या मंडळींच्या भावनाचा विचार करायला पाहिजे. आपल्याकडे समाजामध्ये खूप भाषण देणारे माणसं आहेत. माझा वकिलीचा व्यवसाय असला तरी मी आपलं व्यावसायिक भाषण करतो, त्यामुळे सर्वांना सर्व सल्ला देण्याचा मक्ता आपल्याकडे असं समारणांपैकी मी नाही आहे, कारण मी विद्यार्थी आहे, त्यामुळे दररोज शिकतो मी. पण ही जी व्यथा ही कोण मांडणार? आणि मग जोपर्यंत पेशंट आमच्याकडे असतो, आमचा निवासी असतो, तोपर्यंत तो आमचा असतो. But the moment it dies it becomes a body. आणि मग त्या मृतदेहाचं काय करायचं? आम्हाला त्याचं दहन करता येत नाही, दफन करता येत नाही, परवानग्या घ्याव्या लागतात.
मी त्यांच्या घरी फोन केला. त्यांचे दोन्ही भाऊ अंथरुणात असल्यामुळे ते उठवत नव्हते. मग रात्री मला त्या संध्याकाळी साडेपाचला गेल्या, रात्री अकरा वाजता त्यांच्या भाच्याचा फोन मला मिळाला. जो भाऊ इथे यायचा त्याचा मुलगा, तो रायपूरला एक मॅनेजर आहे. तो मला म्हणला की सर, तुम्ही फार संवेदनाशील आहात आमच्याबद्दल. म्हणून मी पण खूप भारावून गेलोय. आत्याच्या अंगाखांद्यावर मी लहानपणी खेळलेलो आहे, पण नंतरच्या काळामध्ये आमच्या घरात काय इश्यू होते माहिती नाही. तिला भेटायचं वाटत होतं, मला खूप प्रेम करायची, पण मी तिला भेटू शकलो नाही. तर मी म्हटलं असं असं आहे, आम्हाला तुमच्याकडून काहीच नकोय, पण आम्हाला एक परवानगी लागेल, तर किमान मला ईमेल करा आणि मला सांगा की त्यांचं कसं काय करायचं ते. आहे माझ्याकडे तो ईमेल व्हॉट्सअपमध्ये. त्यांनी मला ईमेल पाठवला आणि त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की त्यांचं तुम्ही दहन करा आणि त्यांच्या अस्थी ठेवा. आणि नेहमीची एक ओळ असते की तुमचा काय खर्च असेल तो आम्ही देऊ. We are not bothered about expenses. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेने शांतूंचा संसार बऱ्यापैकी चाललेला आहे. संध्याकाळी नगरपालिकेत जावं न्यावं लागेल, मुसळधार पाऊस पडतोय, तरी आमच्याकडे आमचं स्मशान आहे, आम्ही करतो व्यवस्था. आमच्याकडे इथे जळीत रजिस्टर पण आहे. पण नंतर एवढ्या कायदेशीर अशा काही अडचणी येतात, तो सगळं नंतर नगरपालिकेत केलं. आणि मग राहता राहता राहायला प्रश्न की अग्नी कोणी द्यायचं, तर म्हटलं मी आहे, धन्याचं हे भांडार आहे, मी हमल भारवाही, आपण ते काम करूया. मला हा किस्सा तुमच्यावर शेअर अशासाठी करायचा आहे की आजही समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो खूप असा असह्य असा आहे. आता ह्या व्हॉट्सअपमुळे आणि युट्यूबमुळे जग खूप जवळ आलेलं आहे, पण व्हॉट्सअप आणि युट्यूब युनिव्हर्सिटीचे जे पदवीधर आहेत ते अद्याप मानवता काय हे त्यांना फारसं काही माहिती नाही. त्याच्यामुळे सगळं फॉरवर्ड करण्याचं काम चालतं. आणि मग हे इथले जे दैनंदिन प्रश्न असतात ते सोडवताना इथल्या आमच्या सहकाऱ्यांना, इथल्या रुग्णांना, इथल्या निवासींना अशा अनंत अशा अडचणींना तोंड द्यावं लागतं. पण आमचं एक चांगलं चाललंय, बऱ्यापैकी चाललंय. आमची जी कमिटी असते, मॅनेजिंग कमिटी, महिन्यातून आमची एक मिटिंग असते. आमची ट्रस्टीची कमिटी आहे, तीन महिन्यातून आमची एक मिटिंग होते. आर्थिक प्रश्न असतात, एवढी मोठी संस्था चालवणं हे खायचं काम नाही. आणि बऱ्याच वेळा गो गोड गैरसमज असतो की सरकार काहीतरी अनुदान द्यायचं, तर ते ऐकलं तर तुम्हाला आणखीन धक्का बसेल. आमच्याकडे प्रत्येक रुग्णाला फक्त दोन हजार रुपये सरकार द्यायचं गेल्या महिन्यापर्यंत. दोन हजारामध्ये आज या ग्रामीण भागात जी प्ले स्कूल निघाली तिथे नर्सरीची फी पण दर महिन्याला तीन हजार आहे. आणि एका वयस्क माणसाला त्याचे कपडे लत्ते, खाणं पिणं, आजार हे सगळं दोन हजारात कसं शक्य आहे?
पण आता फडणवीस सरकारने घोषणा केलेली आहे आणि सहा हजार रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे. ज्या दिवशी गॅझेट येईल तेव्हा मी समजेन की ठीक आहे.
तेव्हा खरं
पण ते जेव्हा म्हणाले की मी परत येईन तेव्हा मला असं वाटतंय की तो ते गॅझेट येईल आम्हाला, अशा करूया.
आशा करूया.
तर त्याच्यामुळे हा खर्च चालवणं फार अवघड आहे. मग आमचे जे इतर उपक्रम आहेत, मी हे आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की याच्यात मी हे आव्हान करताना अशी काही अपेक्षा नाही की आम्ही आपण आम्हाला काय डोनेशन द्या वगैरे असं नाही, पण किमान ते इथली ट्रान्सफरसाठी कशा प्रकारे समस्यांना तोंड द्यावं लागतं ते कळावं. आणि मग असे असंख्य विषय असतात. जेव्हा रुग्णांनी शेती लावली, शेती पिकायला लागली, धान्य यायला लागलं, तर गाववाले आत घुसायला लागले. एरवी हे महारोग्यांचं गाव आहे, वस्ती आहे इथे, म्हणून जायचं नाही. मग फळं पळवायला लागले. आमच्याकडे चांगल्या फळबागा आहेत, छानपैकी आंबे आहेत, सगळे कलमी आंबे आहेत. मग ते आंबे चोरायचे, आंबे तोडायचे. आणि सगळ्यात मोठा बिनभांडवली धंदा म्हणजे इथली झाडं तोडायची आणि लाकूड फटा घेऊन जायचे. माझ्या आडनावावरून तुम्हाला कळलं असेल की मी इथला भूमिपुत्र आहे, त्याच्यामुळे थोडासा उपद्रव थांबलेला आहे. प्रेमाने घेतो किंवा कधी कधी मग मी कायदेशीर भाषेत त्यांना सांगतो की क्रिमिनल ट्रेसपासचा गुन्हा मी दाखल करीन, तर जरा बऱ्यापैकी चाललेलं आहे. पण ह्या अडचणी आहेत. आज मी आपणासमोर मुद्दामून थोडासा वेळ का घेतला की येत्या काळामध्ये आम्हाला हे इको टुरिझमच्या बेसवर एक असं केंद्र बनवायचं आहे. कुष्ठरुग्णांच्या पुनर्वसनचं काम चालूच आहे, आधारघर आहे, वृद्धाश्रम आहे, आश्रमशाळा आहे, हे सर्व उपक्रम तुम्हाला माहिती आहेत. पण मला अनेक जण सांगतात की सर आम्हाला इथे राहायला मिळेल का एक दोन दिवस? खूप छान निसर्ग आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की इथली इथली जी झाडं आहेत, हिरवाई आहे, आता हा एकशे बावीस एकरचा हा एक एवढाच एक तुकडा राहिलेला आहे. इथे ज्या डेव्हलपमेंट चालल्या आहेत त्याच्यात कुठे रिझर्वेशन टाकतील आणि कुठला प्लॉट कोणाला काढतील हे मला काही सांगता येत नाही. ते काढतील तेव्हा काढतील, तेव्हा वेळप्रसंगी सुप्रीम कोर्टात जाऊन पण भांडायची आमची तयारी आहे. आम्ही आमची एक इंच जागा कोणाला देणार नाही, कारण ती जागा इथल्या जनतेची आहे, पनवेलच्या लोकांची आहे, जिल्ह्यातल्या लोकांची आहे. आणि त्यामुळे हे हिरवंगार जे वन उभं राहिले त्याला किमान धक्का लागू नये अशी आमची इच्छा आहे. त्याचं दुसरे कारण असं आहे की इथलं प्रत्येक झाड आमच्या रुग्णांनी लावलेलं आहे. काही नव्हतं इथे, माळरान होतं नुसतं, विंचू होते, काटे होते, सर्वांनी ते उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे विकास म्हणजे फक्त सिमेंट कॉन्क्रीटची जंगल आहेत, त्याला छेद देण्याचं काम एवढं सोपं नाही कुलकर्णी साहेब. अनेक सर्वे येतात, वेगवेगळ्या ॲक्विशन बॉडी आणि तुमच्या डेव्हलपमेंट ऑथॉरिटीज आहेत, प्लॅनिंग ऑथॉरिटी, त्यांची माणसं येतात, सर्वे करतात. आम्ही त्यांना सांगतो तुम्ही सर्वे इथे पण करा, लँड सर्वे करा आणि सॅटेलाइट पण सर्वे करा, but we are not parting with even an inch of land, come what may. त्याच्यामुळे मी आज हे आवर्जून का सांगितलं की पुढे हा थोडासा इथली जमीन वाचवण्याचा लढा होऊ शकेल, त्यावेळी आमचे मित्र म्हणून तुम्ही आम्हाला साथ द्यायला पाहिजे. आम्ही आमचे इथले रुग्ण घेऊन, इथले गावकरी घेऊन हा विषय तर आम्ही आवर्जून मांडणार आहोत. पण अशा वेळी जर आम्हाला असं वाटलं की आम्हाला आमचे हात तोकडे पडतात, तर एखाद दिवस इथे आमच्या लढ्यामध्ये पाठिंबा दाखवण्यासाठी निदान बसायला तरी या. कारण आज हे असं चाललेलं आहे की एवढी मोकळी जागा आता कोणाला नकोय, ती त्यांना हवे. आणि अल्टिमेटली ते काय करणार आहेत, ते रिझर्वेशन टाकणार आणि ते उंच उंच टॉवर होणार आहे. आणि मग त्यानंतर सगळी मंडळी जी येणार आहेत त्यांची तुम्हाला नावं माहिती आहेत, त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही. मी प्रांतीयवादी नाही आणि मी संकुचित विचाराचा नाही. पण मी महा आता जवळ चाळीस वर्ष मी वकिली करतो, पण मी शाळा कॉलेजमध्ये असताना अदानी आणि अंबानी कधीच ऐकलं नव्हतं. आज मी I am not talking politics, परंतु गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जे नवश्रीमंतांचं एक पीक आलेलं आहे ते आमची जी सांस्कृतिक जी बैठक आहे तीही उद्ध्वस्त करतायत. मला असं वाटतं की हा संघर्ष आपल्याला करावा लागेल. शांतिवन आणि संघर्ष हे जरा थोडंसं वितंडवादी वाटतं. शांतिवन हे शांतिवनच राहिलं पाहिजे, पण इथली शांती टिकण्यासाठी प्रसंगी जर असा संघर्ष करावा लागला, तो विधायक असेल, वैचारिक पातळीवर असेल, तर त्यात आपला सर्वांचा सहभाग असावा असं वाटतं. म्हणून मी आपला वेळ घेतला. आपल्या कामाला मी शुभेच्छा देतो. हे खूप छान काम आहे. आज दिवाळीचा दिवस आहे, आपल्या घरी फराळ करता आला असता, गप्पा मारता आल्या असत्या, बाजारात जाऊन खरेदी करता आली असती. हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही दिवसातलं, महिन्यातला किंवा वर्षातला एक दिवस आम्हाला देता, ह्याच्यापेक्षा आणखीन आणखीन दुसरं काय चांगलं असू शकेल. आणि म्हणून तुम्ही आमचे मित्र आहात. हांडे साहेब, गेले तीन वर्ष आम्ही मित्रमेळावा घेऊ शकलो नाही. दरवर्षी आम्ही मित्रमेळावा घेतो. शांतिवनशी संबंधित जी मंडळी आहेत त्या सर्वांना आम्ही बोलवतो. आमचा चांगला उपक्रम असतो. सकाळी एखादं वैचारिक व्याख्यान वगैरे असतं, पण कोरोनामध्ये आम्हाला ते जमलं नाही. आणि नंतर हा पाऊस इतका धोधो पडतोय, गेले दोन तीन वर्ष अशी नैसर्गिक अवस्था विचित्र आहे. पण यावर्षी आम्ही मित्रमेळावा घेतोय सव्वीसमध्ये. तेव्हा त्या मित्रमेळावाचा देखील मी तुम्हा सर्वांना त्या व्यासपीठावरून आगाऊ आमंत्रण देतोय. तुम्ही आमचे मित्र आहात आणि मला आशा आहे की तुम्ही त्या मित्रमेळाव्याला याल. आणि साहेब, मला तुम्ही इथून गेल्यानंतर ईमेलवर किंवा कशावर तुमच्या सगळ्या मित्रांची एक यादी पाठवा, म्हणजे मी ती आमंत्रण मी तुम्हाला देईन. आपण भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, इथले उपक्रम समजून घेतलं पाहिजे. आणि तुमच्यापैकी ज्यांना असं वाटतंय की मी महिन्याकडे दोन दिवस देईन, तीन दिवस देईन, त्यांनी इथे सहभागी व्हावं. तुमच्या जेवणाची व्यवस्था मी करेन आणि तुम्हाला तुमची गाडी घेऊन पण यायची गरज नाही. रस्त्याचं काम चालू आहे, पण पनवेल रेल्वे स्टेशनला उतरलात की एकोणऐंशी एकोणनव्वद नंबरची बस आहे, ती डायरेक्ट शांतिवनामध्ये येते. सकाळी साडेसहाला पहिली बस येते, रात्री दहापर्यंत शेवटची बस असते. त्यामुळे आता शांतिवन हे ॲक्सेसिबल झालेलं आहे. आणखीन बरंच काही बोलता आलं असतं. मला राजेंद्रींना ऐकायचे, डॉक्टर रानड्यांना ऐकायचे आणि आपल्या सर्वांच्या बरोबर पुन्हा एकदा सुसंवाद साधण्याची संधी मिळाली. धन्यवाद.